बोलते, हे चुकीचं बोलत आहे. हे खासदारांना शोभा देत नाही आहे. ज्या आमच्या नेत्या यशोमतीताई ठाकूर या आमच्या बाबत जे सगळं चुकीचं बोलल्या जात आहे, चुकीचा वागणूक दिल्या जात. खासदार जेव्हा पहिल्यांदा निवडून आला, तुम्ही त्यांना दुसऱ्याच दिवशी चेंबरची चाबी त्यांच्या हातात दिली. एक बुद्धिस्ट खासदार आमचा निवडून आला, यावर तुम्ही सगळे जे अधिकारी लोक आहेत हे अन्याय करताय आणि आमच्या ताई पाठराखण करताय.
ॲक्च्युली ऐका ना ढोसे साहेब, ताई आणि हे महिला मंडळ तिथे जाणारच नाही आहे. ॲडिशनल कलेक्टर साहेब नाही आहे, बरोबर आहे.
नाही.
ॲडिशनल कलेक्टर साहेब डेलिगेशन घेतील. जयश्रीताई, अंजलीताई बोलतील ताईसोबत. त्यांचं एक बोलणं होऊ द्या आर डी सी साहेबांशी.
ठीक आहे, मी यांना सोडतो ना. ठीक आहे, त्यांची चर्चा होते.
हो.
पाठवतो.
करणार आहे ते. ताई दुसऱ्या कामासाठी आलतं ना ते.
चला राजभाऊ.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.
सागर मागे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
नाही.
खासदारावर अन्याय होत असेल तो सहन करणार नाही.
करणार नाही, करणार नाही.
न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. बळवंत भाऊला न्याय मिळालाच पाहिजे. अन्याय करणाऱ्या सरकारचा, अन्याय करणाऱ्या सरकारचा, अन्याय करणाऱ्या सरकारचा. पदाधिकारियों, सत्ताधिकारियों की मिलीभगत नहीं चलेगी. पौनिक मुर्दाबाद. अनिल फुलझेले सरकारचा, अन्याय करणाऱ्या सरकारचा, अन्याय करणाऱ्या सरकारचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अन्याय करणाऱ्या सरकारचा.
आज अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अमरावती शहर काँग्रेस व महिला काँग्रेसच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलं. निवेदनाची पार्श्वभूमी आपल्या सर्वांना माहिती आहे. गेल्या मागील महिन्यात चार जूनला निकाल लागल्यानंतर भाजपच्या आणि भाजपच्या मित्रपक्षाच्या हा पराभव अतिशय जिवारी लागला. खोट्या जात प्रमाणपत्रावर निवडून आलेल्या खासदार नवनीत राणा या परत खोट्या जात प्रमाणपत्रावर निवडणूक लढण्यास पुढे गेल्या, पण अमरावती जिल्ह्यातील सुज्ञ जनतेनं त्यांना नाकारलं. सरपंच, पंचायत समिती मेंबर, जिल्हा परिषद मेंबर, त्यानंतर आमदार ते खासदार असा प्रवास असलेल्या बळवंतराव वानखडेंची खिल्ली उडवण्याचं काम या ठिकाणी भाजपचं Social मीडिया आणि युवा स्वाभिमानचं Social मीडियाचे एक दोन काही तथाकथित पत्रकार आहेत की ते ते पेज चालवतात आणि यशोमतीताईसारख्या Maharashtra चं कॅबिनेटपद ज्यांनी भूषवलं, ज्या ऑल इंडिया काँग्रेसच्या वर्किंग कमिटीमध्ये आहेत, अशा महिला नेतृत्वांबद्दल अतिशय घाणेरड्या शब्दामध्ये गलिच्छ राजकारण करण्याचं काम भाजपचे पदाधिकारी आणि I T sale करत आहे. याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगेबाबा आणि भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या या जिल्ह्यामध्ये सर्व धर्म समभावानं सर्वजण राहतात, परंतु गेल्या भाजप सरकारच्या काळामध्ये वारंवार मराठा आरक्षणाचा विषय असो, ओबीसी आरक्षणाचा विषय असो, धनगर आरक्षणाचा असो, मुस्लिम आरक्षणाचा असो, या सर्व गोष्टींची जी तारांबळ उडते ती भाजप सरकारच्याच काळात उडते आणि म्हणून हिंदू मुस्लिम तणाव कसा निर्माण होईल याचा एक प्रयत्न मा विद्यमान राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांनी केलाच होता. आणि मग हिंदू मुस्लिम तणावाला खतपाणी घालण्याचं काम अमरावतीमध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये अनिल बोंडेंनी केलेलं आहे. आणि तेच अनिल बोंडे तेरा जूनला जेव्हा बळवंतराव वानखडे पत्र देतात की मला खासदार कार्यालय जनतेच्या कामासाठी आवश्यक आहे, ते मला प्रदान करण्यात यावं, आणि तिथून सहा दिवसांनी एकोणीस जूनला अनिल बोंडे पत्र देतात. मग दीड वर्ष झाले तुम्ही राज्यसभेचे खासदार आहात, तुम्ही दीड वर्ष का पत्र दिलं नाही? आणि त्याच ऑफिसमध्ये दोन ऑफिस करण्याचं मानस अनिल बोंडे जिल्हाधिकाऱ्यांना सांगतात. मग भाजपचा खासदार आणि काँग्रेसचा खासदार यांच्या विषयांची विचाराची गोपनीयता कशी राहणार? आमदार खासदारांनाही गोपनीयतेची शपथ दिली जाते आणि म्हणून मग इथं एवढे मोठे कार्यालय आणि एवढ्या एवढे चेंबर रिकामे असताना त्याच ऑफिसचा आग्रह का? त्या ऑफिसचा आग्रह याच्यासाठी आहे की कुठंतरी खऱ्या अर्थानं तीस वर्षानंतर काँग्रेस या ठिकाणी पंजा या चिन्हावर विजयी झाली. महाविकास आघाडीनं मेहनत घेतली, जनतेने भाजपच्या विद्यमान विद्यमान खासदाराला नाकारलं. दलित बहुजनांची मुस्लिमांची मतं घेऊन त्या खासदार झाल्या होत्या, परंतु त्यांनी त्या मतदारांना चाट दिली आणि विकास कामं दूर ठेवले आणि जातीभेद आणि धर्मांची कशी भांडणं होतील याचं खतपाणी या ठिकाणी या जिल्ह्यात घालण्यात आलं आणि मग हे घातल्यामुळं आज जिल्ह्यातलं वातावरण चिघळलेलं आहे. आता निवडणुका संपलेल्या आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या सर्व धर्मसमभावाच्या विचाराचा हा Maharashtra आहे. महाविकास आघाडीला जनतेनं पूर्ण Maharashtra त नाही तर देशातसुद्धा कौल दिलेला आहे आणि म्हणून हा कौल पचवता येत नाही, हा कौल पचवून घ्यावा आणि खासदार बळवंतराव वानखडेंना त्यांचं काम करू द्यावं. यशोमती ठाकूर चौथ्यांदा आता आमदार होणार आहेत, तीन निवडणुका त्या जिंकलेल्या आहेत. त्यांच्याबद्दल टीका टिप्पणी करणं एका महिला खासदारांना, माजी खासदारांना शोभत नाही. त्या आमच्या आमचा अभिमान आहेत. त्यांनी प्रचंड विकास कामे केलेली आहेत. महिला बालकल्याण मंत्री असताना महिलांना न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि मग अशा पार्श्वभूमीवर हा विजय पचवता येत नसल्यामुळं विरोधकांनी Social मीडियावर आणि जिल्हाधिकारी कार्यालय ज्या पद्धतीनं दुजाभाव करत आहे त्या गोष्टीचा सुद्धा आम्ही या ठिकाणी काँग्रेस कमिटी व युवक काँग्रेस निषेध करतो.
आमचे जे खासदार आहेत, जे खरे खासदार आहेत, जे राखीव होते, जे निवडून आले आहेत, ते त्यां त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. त्यांना ऑफिस देण्यात आलं नाही. जवळपास पंधरा दिवस होऊन गेले. आम्ही त्यांना अप्लिकेशन पण दिलं होतं, त्यांना सांगितलं पण होतं. मागच्या खासदार ज्या निवडून आल्या त्यांना दुसऱ्याच दिवशी ऑफिस त्यांना ताब्यात देण्यात आलं. ह्या आमच्या बुद्धिस्ट व्यक्तीवर हे अन्याय, हे सरकार अन्याय करत आहे असं का? कारण माहिती आहे का, बहीण भावाची त्या बहीण भावाच्या नात्याबद्दल पण बोलल्या गेलं. बहीण भावाची पाठराखण ही करणारच आहे, भाऊ भावाची पा भाऊ बहिणीची पाठराखण करणारच आहे. हे नेतृत्व आमच्या माननीय यशोमतीताई यांनी हाती घेतलं होतं आणि शेवटपर्यंत हे त्या भावाची पाठराखण करणार आहे. मागे रवी राणा बोलले होते की ते चपला उचलतील. चपला का उचलतील? बहीण भावाची सेवा करणं हे काही वाईट नाही आहे, हे चुकीचं नाही आहे, हे समजायला पाहिजे. आता या खासदारांनी ढवळाढवळ मध्ये मध्ये करायचं काही काम नाही आहे. आम्हाला आमचं कर्तव्य माहीत आहे. आमच्या खासदारांना आमचं काम करून द्यायला पाहिजे. जे खरं जे खरं राखीव, ज्यांच्याकडे खरं कास्ट सर्टिफिकेट होतं, खरे नेता खासदार आमचे बळवंत भाऊ वानखडे आहे. या ज्या यांनी दहा वर्ष पाच वर्ष हा कार्यकाळ भोगला, हा खोट्या सर्टिफिकेटवर कार्य कार्यकाळ यांनी काढलाय. खरोखर तुम्ही यांच्यावर यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, केस दाखल करायला पाहिजे. आमच्या निवडून आलेल्या खासदारावर तुम्ही अन्याय करत आहे. आम्ही आज इथे सर्व महिला काँग्रेसतर्फे इथे आंदोलन करत आहे आणि या सरकारचा निषेध करत आहे. आम्हाला ऑफिस मिळालंच पाहिजे, नाहीतर आम्ही इथे टेबल टाकून इथे बसू आणि आमचा आमच्या ज्या कार्यकर्त्यांना आम्हाला न्याय मिळवून द्यायचा आहे. आणि इथे जे आमचे जनप्रतिनिधी येतील, बाकीचे जे लोक येतील, त्यांना त्यांच्यासाठी आम्ही इथे टेबल टाकून बसू आणि आम्हाला तात्काळीने दिलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू. धन्यवाद.